आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
माधवराव घाडगे समाजरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित. गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे यांनी नैसर्गिक आपत्ती काळात पूरग्रस्त कुटुंबांना आधार देत त्यांच्यावर आभाळमाया निर्माण केली आहे. महापुराच्या संकटकाळी गुरुदत्त शुगर्स उद्योग समूहाने समाजाप्रती योगदान दिलेबद्दल गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कलाविश्व रंगभूमी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शिरोळ तालुका यांच्या वतीने गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाडगे यांना सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील गुरुदत्त शुगर्स कारखाना कार्यस्थळावर कलाविश्व रंगभूमीचे प्रमुख डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे यांच्या हस्ते श्री घाडगे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर दगडू माने म्हणाले, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधव घाडगे यांच्याकडे सामाजिक दृष्टी आहे. समाजातील उपेक्षित निराधार घटकांबरोबरच शिरोळ तालुक्यातील पूरपरिस्थितीत नदीकाठच्या पूरग्रस्तांसाठी गुरुदत्त साखर कारखाना देवदूत ठरला आहे. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे म्हणाले, आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेने जिल्ह्यात चांगले कार्य सुरू ठेवले आहे. प्रहारच्या माध्यमातून सामान्य नागरिक, निराधार, दिव्यांग अशा घटकांना न्याय मिळत आहे. गुरुदत्त शुगरच्या व्यवस्थापनाने नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांच्या हितासाठी कर्तव्य भावनेने जबाबदारी पार पाडली आहे. पूरग्रस्त कुटुंब व त्यांच्या जनावरांच्या वेदना पाहवत नव्हत्या, त्यामुळे मानवतेच्या भावनेतून दुःख हलके करण्याचे काम आम्ही केले आहे. यावेळी कलाविश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष सईद पिरजादे, तालुका उपाध्यक्ष अनिल देशमुख, सुधाकर तावदारे, बंडा परीट, समीर नदाफ, सुनीता पाटील, दीपा मुगडे, राणी गवळी, राहुल गोरे यांच्यासह रमेशकुमार मिठारे, सुनील म्हैशाळे, नामदेव निर्मळे, संजय चव्हाण आदी उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.